Depression, मानसिक आजार यामुळे एखाद्याच्या आयुष्यावर किती वाईट परिणाम होऊ शकतो याचं एक उदाहरण म्हणजे नवी मुंबईतील जुईनगर येथे घडलेली ही घटना. सेक्टर 24 मधील घरकुल सोसायटीत एका NGOची काही माणसं एका फ्लॅटमध्ये आत शिरली तेव्हा मोठी दाढी आणि केस वाढलेला एक माणूस खुर्चीवर बसलेला त्यांना दिसला. त्याच्या आजूबाजूला सगळीकडे कचरा साठला होता. फ्लॅटमधून घाण वास येत होता. त्याच्या पायाला खूप जखमा झाल्या होत्या, त्यामुळे त्याच्या पायाला इन्फेक्शन झालं होतं. आणि याच अवस्थेत Anup Kumar Nair नावाचा माणूस घराचा दरवाजा बंद करून राहत होता. जेव्हा या गोष्टीचा तपास झाला तेव्हा काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. अनुपने स्वतःला 3 वर्ष फ्लॅटमध्ये कोंडून घेतलं होतं. त्याचा बाहेरच्या जगाशी काहीच संबंध नव्हता. फक्त डिलिव्हरी बॉय जेवण घेऊन यायचा तेवढाच काय तो त्याचा संबंध बाहेरच्या माणसाशी व्हायचा. आणखी एक गोष्ट म्हणजे तो इंजिनियर होता आणि 6 वर्षांपूर्वी तो सॉफ्टवेअर प्रोग्रामर म्हणून काम करायचा. आता सध्या तो एका आश्रमात सुरक्षित आहे. पण अनुपने स्वतःची अशी हालत का करून घेतली, त्याचं नेमकं कारण काय, चौकशीत नेमक्या कोणत्या गोष्टी समोर आल्या, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. Anup Kumar Nair, वय वर्ष 55, हा जुईनगरमधला घरकुल सोसायटीमध्ये राहायचा. त्याची आई इंडियन एअरफोर्सच्या टेलिकम्युनिकेशन ब्रांचमध्ये काम करायची आणि त्याचे वडील मुंबईच्या टाटा हॉस्पिटलमध्ये काम करायचे. साधारण 6 वर्षांपूर्वी त्याच्या आई वडिलांचं निधन झालं. त्याला एक भाऊ सुद्धा होता, पण त्याने 20 वर्षांपूर्वी आत्महत्या करून स्वतःचं आयुष्य संपवलं. या दोन्ही घटनांचा परिणाम अनुपच्या मानसिकतेवर व्हायला लागला. त्याला डिप्रेशन यायला लागलं. त्यातच त्याने स्वतःला कोंडून घेतलं आणि एकटाच त्याच्या फ्लॅटमध्ये राहायला लागला. त्याने जगाशी संपर्क तोडून टाकला. तो फक्त ऑनलाईन फूड ऑर्डर करायचा आणि फूड डिलिव्हरी बॉय यायचा तेवढा पुरता तो दार उघडायचा. एवढाच का तो त्याचा बाहेरच्या जगाशी संपर्क. त्याला त्याच्या नातेवाईकांनी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण अनुपने सगळ्यांशी संपर्क तोडला आणि तो एकटा राहायला लागला. तब्बल 3 वर्ष त्याने डिप्रेशनमध्ये स्वतःला कोंडून घेतलं होतं. या अनुपच्या सिच्युएशनबद्दल पनवेलच्या Social and Evangelical Association for Love SEAL या संस्थेला माहिती मिळाली. ही संस्था मुंबई आणि नवी मुंबईतील रेल्वे स्थानकांवर आणि रस्त्यांवर आढळणाऱ्या बेघर, हरवलेल्या आजारी लोकांना त्यांच्या दुरावस्थेतून बाहेर काढते, त्यांची काळजी घेते आणि त्यांचं पुनर्वसन करते. त्यांना अनुपची माहिती मिळाल्याबरोबर NGOचे कार्यकर्ते त्याला त्याच्या दयनीय अवस्थेतून बाहेर काढण्यासाठी जुईनगरमधील घरकुल सोसायटीत त्याच्या फ्लॅटवर पोहोचले. NGOची माणसं जेव्हा घरात शिरली तेव्हा घरभर फक्त कचरा आणि घाणवास येत होता. खुर्चीवर बसलेला अनुपचे पाय बघवणार नाहीत असे झाले होते. त्याच्या दोन्ही पायांना इन्फेक्शन झालं होतं.
अनुपच्या शेजारच्यांनी सांगितलं की आम्हाला सोसायटीच्या सदस्यांना कधी कधी त्याला कचरा बाहेर काढायला मदत करायला मनवावं लागायचं. आम्ही त्याच्या आई वडिलांची फिक्स डिपॉझिटची रक्कम त्याच्या खात्यात ट्रान्सफर करायला त्याला मदत केली होती. त्यानंतर ते असंही म्हणाले की त्याच पैशांवर तो ऑनलाईन ऑर्डर करायचा आणि पोट भरायचा. आता सुदैवाने NGOच्या लोकांनी अनुपला त्याच्या फ्लॅटमधून सुखरूप बाहेर काढलं. तो आता सीलच्या पनवेल येथील आश्रमात आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान अनुप म्हणाला, सध्या माझे कोणी मित्र नाहीत आणि आई वडील आणि भाऊ यांचा आधीच मृत्यू झाला आहे. माझ्या खराब आरोग्यामुळे मला नवीन नोकरी मिळू शकत नाही. माझी तब्येत चांगली नाही, त्यामुळे नवीन सुरुवात करायची संधी नाही. त्याच्या मानसिक आरोग्यात सुधारणा व्हावी म्हणून डॉक्टर आणि NGO काम करत आहेत. उपचारामुळे त्याच्यात काही प्रमाणात चांगले बदल झालेत, पण त्याची मानसिक अवस्था अजूनही नाजूक आहे. लवकरच त्याच्या मानसिक आरोग्यात सुधारणा होईल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. या प्रकरणानंतर डॉक्टरांनी लोकांना असंही आवाहन केलं की अनुपसारख्या प्रकरणांकडे दुर्लक्ष करू नका. शारीरिक आरोग्य तर महत्त्वाचं आहेच, पण मानसिक आरोग्य सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या आजूबाजूला कोणी एकटेपणात, दुःखात किंवा निराशेत असेल तर त्यांच्याशी बोला, त्यांना आधार द्या. समाजात याबाबतीत जनजागृती वाढली पाहिजे. अशाच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.